महाराष्ट्रभर नव्हे तर देशभर संतोष देशमुख यांचे फोटो व्हायरल झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रभर संतापाची लाट उसळली. अजून तरी ते फोटो पाहण्याची माझी तरी हिंमत झाली नाही. ज्या दुर्दैवी अमानुषपणे संतोष देशमुखांना मारहाण झाली, त्यांची ज्या पद्धतीनं अवहेलना करण्यात आलेली आहे ती माणुसकीला आणि या लोकशाहीला काळीमा फासणारी आहे. ज्या क्रूरतेने, निर्दयीपणे गुन्हेगारांनी त्यांच्यासोबत जे कौर्य दाखवलेलं आहे, निश्चितच ते कौर्य औरंगजेबाच्या प्रवृत्तीलाही लाजवेल इतके भयानक कौर्य या गुन्हेगारांनी केलेलं आहे. म्हणून वाल्मिक कराड ते सर्व गुन्हेगार, आणि आज जरी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला असला तरीसुद्धा त्यांची बहीण पंकजा मुंडे यांनी स्पष्ट सांगितलं होतं, सभेत सांगितलं होतं की धनंजय मुंडेचं पानही वाल्मिक कराडशिवाय हलत नाही आणि त्यासाठी सगळ्या सभेने टाळ्या वाजवल्या होत्या. याच्यासारखं उत्तर असतानाही, पुरावा असतानाही धनंजय मुंडेचा केवळ राजीनामा घेऊन भागणार नाही, तर धनंजय मुंडे या गुन्ह्यामध्ये सह आरोपी झाले पाहिजे. इथे जात समाजाचा विषय नाही, हे कौर्य एका प्रवृत्तीचा भाग आहे. ती प्रवृत्ती कुठेही असू शकते. म्हणून बीड जिल्ह्यातील ही प्रवृत्ती जर आजच मुळासकट उपटून टाकली नाही तर भविष्यामध्ये म्हातारी मेल्याचं दुःख नाही काळ शोकावतो, अशा पद्धतीच्या प्रवृत्ती पुन्हा बळावतील. म्हणून गुन्हेगारांना तर फाशी झालीच पाहिजे, परंतु जी पार्श्वभूमी त्यांची आहे, ज्याच्या बळावर, ज्या राजाश्रयामुळे ज्यांनी ह्या टोळ्या पोसलेल्या आहेत, त्या टोळीचे मालक ज्यांना धस आका म्हणतात, हे मूळ आका सुद्धा बाहेर आले पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा कारवाई झाली पाहिजे. जोपर्यंत हे होणार नाही तोपर्यंत या लोकशाहीला, या व्यवस्थेला आणि माणुसकीला सुद्धा लाजावं लागेल. म्हणून लवकरात लवकर या सर्वांचीच पाळंमुळे शोधली पाहिजे आणि आरोपींना शिक्षा तर झालीच पाहिजे, परंतु धनंजय मुंडे यांना सह आरोपी केलेच पाहिजे, एवढीच विनंती. जर खरंच मुख्यमंत्र्याकडे माणुसकी जिवंत असेल, उपमुख्यमंत्र्यांकडे माणुसकी जिवंत असेल तर निश्चित स्वरूपामध्ये निर्णय घेतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे.